आयला हे ना. हॅलो.
हा, बोला की.
जेवला वाटतं मामा?
होय, आत्ताच आत्ताच जेवण झालं.
अहो मामा, ते जरा काय 15 दिवस झालं निरोप देतो म्हणलायसा, ते ठरलंय म्हणून सांगून हरकून गेलोय आम्ही.
हाय हाय हाय, निरोप आलाय हो, आलाय. एक मिनिट हा. त्यांच्या आई की नाही, एक विचारायचं होतं तुम्हाला काय तर.
हा.
थांबा, त्या गल्लीतच चाललोय, थांबा.
हा.
हा, हाय हाय, गाठ पडल्या वा इथं वाईन शॉपीच्या समोरच गाठ पडले. काय पार्सल न्यायला आलती वाटतं बहुतेक. थांबा, बघा, बोला त्यांच्यावर हा.
भावाची वाईन शॉपीला आलती.
Hello
hello Hello.
hello. हा, बोला की.
नमस्कार.
हा, नमस्कार. काय म्हणताय?
काय नाही, तेच म्हणलं निरोप काय देऊन दिला नाही मामी, म्हणलं ते आमचं पोरग जरा हरकून गेले पोरगी बघून.
होय, तुम्ही हाय हो, तुमचा भाऊ सगळा पांढरा खाड माप बदकासारखा हाय, देखणार हाय.
हा.
खरं एक प्रॉब्लेम आहे हो.
काय आहे?
प्रॉब्लेम असा आहे की तुमचं संडास लय लांब आहे हो.
कुठं लांब आहे हो? आता पहिला रेल्वे स्टेशन आम्ही 22-22 किलोमीटर बाटली घेऊन जातो, बाटलीचं पाणी आटायचं काकू. हा?
अहो बरोबर आहे, ते पहिलेच दिवस गेलं, खरं आताच्या पोरीसनी कसं वाटतं सांगा बरं, ते हातात तांब्या घेऊन जायचं.
अहो हातात तांब्या कुठे, त्या संडासात आहे की बाटली, मोठी मोठी पाईप लावली की 25-25 फुटाची पाईप आहे की लांबडी लचक, आणि 7 इंच पाणी पडतंय की. हा.
होय बरोबर आहे, पण ती तिथपर्यंत जाणार कसं? ते आत जरा करून घ्या की संडास बाथरूम.
मग एक अ बघा काकू, एक काम करूया काय मामी, तिला स्पेशल रिक्षा लावून द्या, रोज संडासला आलं की स्पेशल रिक्षा घरात ना डायरेक्ट संडासपर्यंत.
हा.
अहो 5 पाऊल आहे हो, 5 ते 7 पाऊल आहे बघा.
होय सगळं बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, खरं ती लाजत्या हो, कसं जाणार सांगा बरं बाहेर संडासला. आत असलेलं कसं जरा चांगलं असते ना.
मग तेवढं मग तेवढं काय करूया मग, तिथं तेवढी तेवढीच लक्झरी लावून देऊया का काय स्पेशल रिक्षा जाणार? अहो 2-5 पावलं चालायची ना, सगळं ठरलंय आपलं. दागिनं म्हणलासा हा म्हणलो, घर म्हणलासा हा म्हणलो, सगळं तुम्ही म्हणशील ते हा करायला लागलोय की हो.
सगळं हा करायला लागलायसा, खरं माझ्यासाठी एकच हा करा आता. ते किचन पण आहे का नाही, ते जरा आतल्या बाजूला घ्या.
हा. का?
कसं आहे माहिती काय, सगळ्यासनी दिसतंय बाहेर नाही येतेल जातेल.
हा.
मग ती काय करते, एकदा पीठ मळायला आली आणि कोणतर बघितलं का नाही, परत तिच्या चपाती येत नाहीत, फुगतच नाही चपाती.
बर
डाळ जरी घालतेल कोण बघितलं तर तिला ते पायावर ते डाळ पण शिजतच नाही.
बर बर. मग चपात्या फुगत्या का ती फुगत्या?
हा, असं होतंय. मग ते किचन तेवढं व्यवस्थित चांगलं करून घ्या तेवढंच तिच्यापुरतं बारकं.
अहो आता संडास म्हणला लांब आहे, काय तर करून ऍडजस्ट करून संडास मागे घेतो की हो दारात.
नाही तसं काय करू नका, ते किचनचं पण बघा आणि ते बेडरूम पण लय बारकी होते हो, ते आतच संडास बाथरूम बेडरूम सगळे अटॅच करून घ्या की ते.
मग बेडरूम तुम्हाला कसं पाहिजे म्हणायचं? बेडरूम म्हणजे असं असं 1.5 गुंठ्यात आणि असं अडीच अडीच गुंठ्यात पाहिजे काय बेडरूम?
ते आत संडास बाथरूम बेडरूम सगळं एकदम अटॅच असलं की ते चांगलं वाटते नाही.
हा. काय पोरगी ठेवला असं एवढा दिवस झाला घरात, आता आमच्या पण पोरग्याचं वय झालंय, पोरगीचं वय झालंय. मावशी असं करू नका की काकू म्हणलो, मावशी म्हणलो, काय आई म्हणालो, अरे आता आणि काय किती नाती जोडायची जरा, एवढं काय का आम्ही लईच आम्हाला लाचार करू नका हो.
हे बघा, पोरगीचं वय झालंय बिलय, हे आमचं आम्ही बघतो. तुम्ही फक्त आम्ही सांगत्याला ऐकणार आहे का नाही ते किचनचं काम करून घ्या, बेडरूमचं काम करून घ्या, संडासचं काम करून घ्या, मग देतो पोरगी तुम्हाला.
हा मग तसं करत नाही, ऐका की दोन पोरं बोलवतो आणि एक 5-6 जण घर पाडणारे आमच्याकडे आहेत, एक 70,000 रुपये देऊन का नाही घर पाडतो सगळं, पारने पाक पोखरून टाकतो आणि गुह्यातच जाऊन ते दोघ जण खाली बासक्यात.
काय म्हणताय?
हा काय लावलाय सर राव? सोन्यासारखं घर बांधले, परवा बांधले, 28 लाख रुपये खर्च केल्यात घराला. रंग कलर काम बिम करून घेतलं. तुम्ही म्हटल्यावर म्हणलं कलर नाही म्हटलं सा, कलर करून घेतला. तुम्ही म्हटलं बाहेरनं पाठीमाग गिलाव नाही. मला सांगा, घराच्या पाठीमाग वाकून कोण बघतंय वय राव? तरी पाठीमाग गिलाव करावा लागला सा, पाठीमागचा गिलावा केला, उकंडा मुजवा लावला सा, उकंडा मुजवला आम्ही, खत आम्हाला पाहिजे होतं.
असू दे हो, ते बघा काय होत असेल तर बघा, ठरवूया, नाही तर राहू दे मग.
राहू दे, राहू दे, तसं करू नका. पहिला आमचं घर पाडा आणि मग जावा आणि आमच्या समोर दुसऱ्या संग लगीन करून जा पोरगीचं.
ते काय करताय करा जावा, आमच्या पुरगीला आहेत माप स्थळ.
हा मा बाई बर.
आता एक बंगलावाली आल्यात बघ, दाखवणार आहे.
हा हा, गोल फिरताला बंगला घ्या, असं गोल फिरून आज जात्याला बसक्यात आणि आणि संध्याकाळी
ते बघतो आमचं आम्ही, ठेवा, काय करायचं ते.
हा काय राव.